आज आपण अशी शेतातून तोडून आणलेली ताज्या चिगोरची भाजी बनवणार आहोत बघा. तर इथे तुम्ही पाहू शकता माझा भाचा गोन्नीच्या झाडावरती चढून हा फुलोरा तोडत आहे. तर याला आमच्या गावाकडे गोन्नीचा फुलोरासुद्धा म्हणतात, काही ठिकाणी चिगोर म्हणतात, भरपूर नावं आहेत या भाजीला आणि तेवढीच पौष्टिकसुद्धा आहे. तर आज आपण ही भाजी झटपट आणि कमी साहित्यामध्ये तेवढीच पौष्टिक अशी ही भाजी बनवणार आहोत बघा. तर हा तोडून आणलेला फुलोरा मी पाण्याने एकदा धुवून घेते. आता बाजारामध्ये विकतसुद्धा मिळतो हा गोन्नीचा फुलोरा. तर तुम्हाला जर कुठे मिळाला तर नक्की घ्या आणि करून बघा. ही भाजी आपल्याला वर्षातनं एकदाच मिळते, म्हणजे उन्हाळ्यामध्येच या झाडाला फुलोरा येतो आणि ही भाजी तेव्हाच विकायला येते बाजारामध्ये. तर ही रानभाजी खूप पौष्टिक आहे, नक्कीच करून खा आणि तेवढीच सोपी आहे करायला. खूप काही फारसं साहित्य लागत नाही. इथे कांदा, कोथिंबीर आणि तिखट मीठ, हळद बस, बाकी काही साहित्य लागत नाही. तर आता ही दोन मिनटं फक्त आपण या पाण्यामध्ये भाजी उकडून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत. डायरेक्ट आपण फोडणीमध्ये सुद्धा ही भाजी टाकून करू शकतो, पण ना थोडीशी आता ही ता ताजी भाजी आणलेली आहे आपण, तर ह्याला तुरटपणा असतो बघा, त्यामुळे थोडीशी पाण्यामध्ये वाफवून घ्यायची. दोन तीन मिनटंच वाफवायची आहे उकळत्या पाण्यात. लगेच गाळणीवरती गाळून घ्यायची, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते निथळून घ्यायचं. आपण ही भाजी सुकी बनवत आहोत. आता इकडे लगेचच फोडणीची तयारी करते, भाजी शिजते तोवर. तेलामध्ये कांदा टाकून घ्यायचा, कांदा थोडासा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तेलसुद्धा तुम्ही पाहिलं असेल की मी थोडंसं अगदी टाकलेलं आहे, फारसं तेल टाकायची गरज नाही. आता हा कांदा परतून झाला आहे, भाजीसुद्धा शिजून तयार झालेली आहे. आपण काय करू, गाळणीमध्ये काढून घेऊ, म्हणजे यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता या कांद्यामध्ये आपण थोडासा काही जे सुके मसाले आहेत ते टाकून घेऊ. तर आधी पाव चम्मच हळद पावडर, अर्धा चम्मच लाल तिखट टाकला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकली आहे मी बारीक चिरलेली, आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हा शिजवलेला चिगोर टाकायचा किंवा गोन्नीचा फुलोरा टाकायचा आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं.
एक दोन मिनटं आपण हे मिक्स करून वाफवून घेणार आहोत, म्हणजे छान अशी चमचमीत भाजी तयार होईल. पुन्हा बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आहे वरून. आपण यामध्ये काही मसाले वगैरे टाकले नाही, फक्त कांदा कोथिंबीरच टाकला आहे. तर अशी ही साधी सोपी तेवढीच खायला चवदार भाजी तयार होते बघा, झटपट होते. आणि हो, ही भाजी जेव्हा आणली तेव्हा मी निवडून घेतलेली आहे, म्हणजे ह्याच्या ज्या काड्या असतात त्या नाही घ्यायच्या, फक्त जे फुलं फुलं असतात तेच घ्यायचे असतात. तर बघा मस्त अशी ही सुकी भाजी तयार झाली आहे. आता ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर आपण खाऊ शकतो आणि टिफिनलाही देऊ शकतो. तर मस्त चमचमीत भाजी तयार झाली. कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा व्हिडिओमध्ये.